नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता मी जाणार आहे सुंदर अशा एका बाजाराला आणि हा बाजार आहे चिमुकल्यांचा, म्हणजे रान बाजार. सध्या ना एक शासनाचा उपक्रम आहे, त्या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक शाळेमध्ये रानभाजी प्रदर्शन भरवलं जातं आणि आता मी तळेरे PM Shri शाळा नंबर 1मध्ये हेच प्रदर्शन बघायला जाणार आहोत आणि या चिमुकल्यांनी कशा प्रकारे रानभाजीचा बाजार भरवला आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याकडे किती रानभाजी आहे ते लोकांना माहिती पण नसतं आणि पौष्टिक असतात, कारण त्यामध्ये कुठचंही रासायनिक खत नसतं आणि निसर्गात वाढलेली भाजी, त्याच्यामुळे 100% शुद्धता, प्युरिटी असते त्या भाजीमध्ये. तर अशा प्रकारच्या अनेक रानभाजी आहेत आणि मला म्हणजे एकदा माहिती घेता घेता समजलं की 52 प्रकारचे रानभाजी आहेत. आता 52 प्रकारची नावं मला ते नक्की माहिती नाही, पण आपण या प्रदर्शनात जाऊन बघूया किती प्रकारच्या भाज्या आपल्याला बघायला मिळतात किंवा किती प्रकारच्या भाज्यांबद्दल माहिती मिळते ते आपण बघणार आहोत. आणि मस्त या चिमुकल्यांच्या या बाजाराचा आपण आनंद घेऊया. तर मी आता जाणार आहे तळेरे येथे, तळेरे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग येथील आदर्श शाळा PM Shri आदर्श शाळा तळेरे नंबर 1मध्ये जाऊया आपण. तुमच्या माहिती किती भाज्या आहेत आता सध्या?
आता या ठिकाणी PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेच्या वतीने आज या आमच्या शाळेमध्ये मुलांनी रानभाज्याचं प्रदर्शन मांडलेलं आहे आणि पालकांनी त्यांना रानभाज्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. खरं म्हणजे पावसाळी सीझनमध्ये ह्या ज्या रानभाज्या येतात त्यामध्ये प्रामुख्याने अळू, कवळी, शेवळा, रानमेथी, करटुली, तांदूळजा, घोळ, पाटवत, आंबटचव, वाघेटी, चांगूर या प्रकारे भाज्या मिळतात. पावसाळ्या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात त्याचं आणि त्या जर आपण खाल्ल्या तर साधारणपणे पावसाळ्यात काही आजार उद्भवतात, जे हवामान बदललेलं असतं आणि त्यामुळे बदलत्या हवामानामध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी ह्या रानभाज्या उपयुक्त होत्या. पूर्वीचे आपले जे पूर्वज होते ते बाजारात जात नसत, तर ह्याच रानभाज्यांचा वापर करून आपल्या उपजीविका भागवायचे, परंतु ते निरोगी होते. याच सीझनला साथीचे काही आजार पसरतात आणि त्या साथीच्या आजारामध्ये आपली प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी किंवा ते आजार होऊ नये यासाठी काळजी घेण्यासाठी हे जे रानभाज्या निसर्गतःच उगवतात. विशेषतः जे आता प्रत्येक शहरीकरण झाल्यामुळे ह्या रानभाज्या मिळत नाहीत, पण तरी पण ह्या मुलांनी खूप या ठिकाणी शोधून काढलेले आहेत आणि त्याचा उपयोग आज आम्ही शाळेच्या शालेय पोषण आहारच्यामध्ये जो करणार आहोत. आणि आज या भाज्या इथे आणल्यामुळे मुलंसुद्धा घरी आग्रह करतील की मला ते रानभाज्या खायला पाहिजेत आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी या मुलांनी सहकार्य केलेलं आहे, पालकांनी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
जे प्रदर्शन भरवलं त्यासाठी सर्व मान्यवर उपस्थित आहेत, परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने या गावचे उपसरपंच, माजी उपसरपंच सुर्वे, शैलेंद्र सुर्वे, दिनेशजी मुद्रस, या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेशजी जाधव, शिक्षणप्रेमी राजू पिसे सर उपस्थित राहिले, परंतु त्याविषयी अधिक माहिती आणि त्यांचे जे मनोगत व्यक्त करणार आहेत ते सन्माननीय या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेश जाधव यांना मी विनंती करतो की आपलं या संदर्भातील जे काही मनोगत आहे ते व्यक्त करावं.
PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा तळेरे ही नेहमीच उपक्रमशील अशी शाळा राहिलेली आहे, आदर्श शाळा राहिलेली आहे. आणि या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून किंवा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक उपक्रम हे संपूर्ण वर्षभर राबवले जातात. त्यामध्ये दरवर्षी नाविन्यपूर्ण अशा उपक्रमांची भर पडत असते आणि रानभाज्या महोत्सव किंवा प्रदर्शन हा देखील एक शैक्षणिक उपक्रम दरवर्षीप्रमाणे या महिन्यामध्ये आज इथे संपन्न होतोय. आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. येताना त्यांनी स्वतःहून आपल्या शिक्षकांच्या, पालकांच्या मदतीने रानभाजीची माहिती गोळा केली आणि त्याप्रमाणे रानभाज्या उपलब्ध करून घेऊन त्याचं प्रदर्शन शाळेमध्ये मांडलं. या कार्यक्रमासाठी या तळेरे गावच्या सन्माननीय उपसरपंच मीरा चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य तथा आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या स्थानिक प्राधिकरणाच्या सदस्या वायंगणकर मॅडम, तळेरे गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि माजी सरपंच राहिलेले शैलेशजी सुर्वे, त्याचप्रमाणे माजी सरपंच दिनेश मुद्रस, आमचे शिक्षणप्रेमी सदस्य राजू पिसे आणि त्याचबरोबर सर्व आमचे सन्माननीय शिक्षक वृंद आणि पालकवृंद हे देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. अत्यंत खेळीमेळीच्या आणि उत्साहपूर्ण अशा वातावरणात हा जो महोत्सवाचा कार्यक्रम होता हा इथे आज संपन्न होतोय. अशाच प्रकारचे अनेक उपक्रम हे वर्षभर राबवण्यात आणि त्यातून विद्यार्थ्यांना एक वेगळा दृष्टिकोन किंवा नाविन्यपूर्ण माहिती त्यांना वेळोवेळी उपलब्ध होईल आणि त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल असा आमचा शाळा व्यवस्थापन समितीचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ही वाटचाल करत आहोत. धन्यवाद.
प्रदर्शन सन 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये आपण प्रत्येक वर्षी या जुलैच्या महिन्यामध्ये हा आपला सहलशाळा उपक्रमांतर्गत उपक्रम साजरा करीत असतो आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक जवळपास शाळेमध्ये अशा प्रकारचा उपक्रम साजरा केला जातो. परंतु या ठिकाणी आज एक चांगला योग आलेला आहे. आपल्या गावच्या सन्माननीय उपसरपंच चव्हाण मॅडम आणि ग्रामपंचायत सदस्य आदरणीय वायंगणकर मॅडम, त्याचप्रमाणे या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष राजेश जाधव साहेब, त्याचप्रमाणे शिक्षणप्रेमी सदस्य राजू पिसे सर, त्याचप्रमाणे Youtube channel आणि आमचे पालक सन्माननीय साळुंके सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं, आपण सर्व विद्यार्थ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. आणि मी मान्यवरांना विनंती करतो की सन्माननीय पावसकर सर.
की उपसरपंच मॅडमचे या रानभाज्या प्रदर्शन निमित्तानं आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून मॅडमचं या ठिकाणी स्वागत करूया. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य तथा शाळा व्यवस्थापक सदस्य आदरणीय वायंगणकर मॅडम हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय पावसकर सरांना पुन्हा विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मॅडमचे या ठिकाणी आपण स्वागत करावं. जोरदार टाळ्या वाजवूया. या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्र जाधव साहेब हेही या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहेत. त्यांना या प्रदर्शनानिमित्त त्यांचंही प्रशालेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. जोरदार टाळ्या आपण वाजवूया. त्याचप्रमाणे आदरणीय राजू पिसे शिक्षण सदस्य यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. ते नेहमी सहकार्य करतात. त्याचप्रमाणे YouTube चॅनलचे आमचे मित्र संदीप साळुंके, आपण सर्वांनी वाजवूयात. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभर आपल्या युट्यूबच्या माध्यमातून ही वाजते या ठिकाणी स्वागत होत आहे.
आता बनवणार आहे ते सगळे पालेभाज्या.
जोरदार टाळ्या. आणि या सर्व पाले या प्रदर्शनामध्ये याच भाज्या आपल्याला पुन्हा वाजवूया. माहिती आपल्याला देत आहे, देणार आहेत यापुढेही. सदर ही संपूर्ण प्रदर्शन आहे ते युट्यूबवरती आपल्याला संध्याकाळी किंवा दुपारपर्यंतच पाहायला मिळणार आहे.
ही कसली भाजी? अळू.
PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा तळे नंबर 1 हा स्तुत्य उपक्रम
कसली? कुरडू.
प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतो आणि त्याच प्रकारे आजही आपल्या शाळेत
आणि काय चवळी आणली?
लोह पण असतं.
बरा होतो. भारंगीने आपला खाण्याचा पचन चांगला होतो. भारंगीने आपला चेहराही गोरा होतो.
हा,
Okay, very good.
आणखी कोण? जे विद्यार्थी बोलणार आहेत त्यांनी उभं राहून बोलायचं आहे. समजलं का? ही कोणती भाजी आहे नाव सांगितलं पाहिजे.
कसली भाजी आणली?
या भाजीचे नाव कुरडू आहे आणि ह्या भाजीचे नाव शेवगा आहे.
अरे वा, खूप छान.
वा वा वा, शेवगा आणि कुरडू भाजी.
कोण बोलणार? कोण बोलणार तुमच्यातलं?
बिझनेस सांगायची.
धर, बोल.
खायचं थोडं.
भाजीचं नाव सांग, तुझा उपयोग सांगायचा, नाव आणि उपयोग.
ही कुठची भाजी? टाकळा.
खैसून आणलं?
टाकळा भाजीमध्ये कॅल्शियम व वातासाठी उपयुक्त आहे.
हा,
पार्थ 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 बोलतोय ना?
टाकळा भाजी मस्त.
घातलं काय नाही आणलं रे?
हा बोल बोल, माहिती दे. कुठची कुठची भाजी?
नमस्कार, माझे नाव ओमकार ओमकार महाडिक आहे. मी इयत्ता 6वी मध्ये शिकत आहे. आज मी भाज्यांची माहिती सांगणार आहे. कुरडू या भाजीचे शास्त्रीय नाव केलोसिया अर्जेंटिया असे आहे. ही एक रानभाजी आहे जी नैसर्गिकरित्या बनलेली असते. ही भाजी कोकणात सर्वात जास्त आढळते. ही भाजी पुढे अळू. अळू या भाजीचे शास्त्रीय नाव केलोकेशिया एस्कुलेंटा असे आहे. एस्कुलेंटा असे आहे. ही या भाजीपासून आपल्याला कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, जीवनसत्वे आणि तंतुमय पदार्थ मिळतात. ही भाजी आपल्या पचनासाठी चांगली असते. धन्यवाद.
हे तू स्वतः खातो काय आधी? भाजी खातो
हा, खातो, काल खाल्लेली.
ही सांगणार माहिती, ही सांगणार,
हा, काल कुरडू खाल्लेली.
बोल बोल.
हे काय सांगणार ना, तू
अरे वा वा वा.
इथं घ्या म्हणून.
बोला, बोल कशी भाजी आणली?
हा बोल बोल. काटला आणली, काटला. हा
काकला.
हा बोल बोल, काय उपयोग काय?
भागला.
फागला म्हणतो ना तुम्ही?
हा बरोबर. हा पुढे
चला चला,
बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
ओके.
मस्त मस्त.
ही दुर्मिळ भाजी आहे बघा, काटला. हे दाखव, बाहेर काढून दाखव हे.
पुढे पुढे
आणि काटला म्हणतात,
काटला आणि फागला,
फागला किंवा काटला ना.
काटला किंवा फागला, मस्त आणलं नाही, टेस्टी, लय भारी.
हे बघा, टेस्टी भाजी एकदम भारी भारी. चल
चला चला,
भारी भारी.
हा उशी ठेव, अशी उशी ठेव,
हळू आहे.
जरा थांबा, पडायची ना, अशी ठेव,
हा बोल, काय काय आणलं?
तू बोलणार आहेस ना?
हळू काका.
बोल. हा उशी लाव ते
हा हा मस्त.
हळूहळू ठीक आहे.
माईक माईक घेतो.
तुझा
भारंगी औषधी भाजी आहे.
भारंगीची भाजी आणली नाही बघा, भारंगी.
भारंगी, हा म्हणजे पचनाला चांगली असते,
बोल, पान आहे
पचनाला चांगली असते. ठीक आहे.
मोठी पान, भारंगीची भाजी.
हे तुझंच आहे, तू बोलणार?
कढीपत्ता. हा
तू
हे आगाडा भाजी आणला रे वा. हे बघा, ही एक वेगळी भाजी, आगाडा.
ही मी ती आगाडा, मी आणली आगाडा, सुंदर भाजी आहे, लोकांना माहित नाही, खूप चांगली भाजी आहे.
आगाडा ना, अरे मस्त. हे दुर्मिळ भाजी आहे आणि लोकांना माहित नाही आगाडा.
हा
बोल ना, बोल.
हे दुर्मिळ भाजी आहे.
आगाडाची भाजी मस्त भाजी आहे.
नमस्कार नमस्कार, माझे नाव काव्या सदानंद तळेकर. मी आता पाचवीत शिकत आहे. आज आमच्या शाळेत रानभाजी प्रदर्शन होत आहे. त्यामध्ये मी ह्या तीन भाज्या आणलेल्या आहे. ही टाकळा ही भाजी पावसात उगवणारी एक पालेभाजी आहे. याचे शास्त्रीय नाव आहे कॅसिया टोरा आणि ही पावसात उगवणारी रोप वर्गीय भाजी आहे. दुसरी म्हणजे ही लाल माठ आहे. हा लाल माठ, ह्या लाल माठामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. Vitamin C, folate.
व्हिटॅमिन सी, फॉलेट भरपूर प्रमाणात असल्याने हे आपल्या शरीराला पोषक असते व फायबरचे प्रमाण जास्त असल्याने हे मधुमेह कंट्रोल करते. दुसरी म्हणजे ही हिरवा माठाची भाजी आहे.
हिरवा माठ.
ही आपल्या शरीराला आरोग्यदायी व पोषक असते.
हो.
ही याला खत नसतं. ही शेतात उगवलेली मुळाची भाजी असते. Thank you, धन्यवाद.
ओके. आणि बघा इकडे किती भाजी आहे?
आणि
भारंगी एक, भोपळ्याच्या पानाची भाजी, दुदुर्लीची भाजी बघा, ही एक दुर्मिळ भाजी आहे, भोपळ्याच्या पानाची.
आणि दुदुर्लीची भाजी, चांगली भाजी असते, डाळ घालून खायची.
या 5-3 पानाची भाजी म्हणजे ही वट्याची लपके.
हा, ही गोट्याची वेल आहे, गोट्याची वेल आहे.
अरे वा, ही पण दुर्मिळ भाजी आहे.
हो, कोवळे वेल असते अंकुर ना.
लाल भाजी, कुरडू भाजी आणि टाकळा भाजी. मस्त लावलं काउंटर.
चला पुढे जाऊया.
ही कसली रे?
चवळी
चवळी. ओके, ही चवळीची, चवळीची ना.
चवळीची भाजी पौष्टिक असते. चवळीची भाजी पौष्टिक असते, रोज खाल्ली पाहिजे.
हा, अरे वा,
छान छान.
अरे वा, बोल.
कसली भाजी आणली?
ही कवळीची भाजी आहे.
ओके, चवळीची भाजी आणि
छान,
ही कसली भाजी?
ठीक आहे.
तुला आवडते?
तू पण खातो ना?
छान छान, मला आवडते.
मला आवडते.
अरे वा वा, शेंगलाची भाजी. हा बोल.
नमस्कार, माझे नाव रुदी नितीन गाडे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला भारंगीच्या भाजीबद्दल माहिती सांगणार आहे.
मोठ्याने बोल.
भारंगीची भाजी पौष्टिक असते, ती रानामध्ये मिळते आणि भारंगीच्या भाजीमुळे पोट साफ होतं, खोकला सर्दी येत नाही आणि दम सुद्धा येत नाही.
ओके, हो हो, okay, very good very good. तू कसली आणली रे? बोल.
मी कोरडू आणले
हो हो,
आणि
हे फतफत्याचा आळू पातळ आणि अळूवडीचा आळू.
फतफत्या अळवडीचं अळवडीचं.
हा, दोन आळू वेगवेगळे, बरोबर.
हे रानअळू आहे.
रान आळू आणि अळूवडीचा आळू.
हा, अळवड.
हा
माझे नाव रुद्र राजाराम इंगळे.
हा, ठीक आहे.
ठीक आहे.
मारुकीची भाजी, टाकळा भाजी, कुरडू भाजी.
माझे नाव रुद्र नंदकुमार देसाई आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे.
कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे.
भाजीचं नाव भारंगी. ही औषधी असते. औषधी ही पावसाळ्यात मिळते. ही रानभाजी.
रानभाजी.
ओके,
चला चला पुढे कोण बोलणार आहे? चला तुम्ही पुढे.
हे बघ, आळवाची गाठी करून ठेवली.
माझं नाव विनायक सुतार. आता ह्या भाजीचं मी नाव सांगणार, कुरडू आणि अळू. मॅडम, हे काय?
कुरडू आणि आळू, आळूची गाठी.
हो घाटी.
हा बोल. ए
माझं नाव आता अरविंद बरं. मॅडम, हे काय?
ही गाठी कोणी बनवली? मम्मीने बनवून दिली.
काय काय
काय इकडे
काय आहे?
माझ्या दिसायला पाहिजेत ग.
ही हळद बिळद. अरे वा, हळद, भारंगी, कढीपत्ता, लाल माठ.
सांगा. हा अळू, टाकळा,
बोलणार आहे कोण?
मुळा,
ही करडू भाजी आहे, ही आपल्या आरोग्यासाठी चांगली असते.
कुरडू.
टाकळा.
आणि टाकळा भाजी किती आहे?
आहे. ही टाकळा आहे, ही आपल्या शरीरासाठी चांगली असते.
बोलणार थांब
ही शेवगा आहे, ही आरोग्याला चांगली असते.
शेवगा भाजी.
जरा जरा ही बोलते.
हा तू बोलतोय. हा सांग.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
ही हळद आहे, ही पौष्टिक असते. ही
हिचा उपयोग काय?
हिचा उपयोग ही जेवणात आपण हे करतो, मोदक बनवताना हे करतो. परत ही भारंगी आहे, पौष्टिक आहे. हा कढीपत्ता आहे, हा आपण जेवणात टाकतो, हा पौष्टिक असतो. हे अळू आहे, अळूपासून अळूवडी बनतो. अळू हे असतं, पौष्टिक असतं.
पौष्टिक आहे.
ओके
बोलते नाही. चला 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 चला.
ठीक आहे, चला. तुमच्या कोण बोलणार? ठीक आहे. <laughs>
हा बोल ना, हा पोपट बोलणार.
बोल.
बोल.
मस्त माहिती प्रिंट करून आणली आहे.
माहिती कुरडू कुरडू.
कुडूने लघवी साफ होते. टाकळा लघवी साफ होते. कुडूने भाजी, या भाज्याने पचन होते. या टाकळाने लघवी साफ होते.
बरं बोल बोल.
अळूने अळू कधी कच्चा खाऊ नका, शिजवून खावा.
हा तू खातो ना? तू नाही खात? खायचं.
शिजवून खातो.
हा शिजून खायचं बरोबर. <laughs> शेवगा पालेभाजी मस्त.
Hello hello.
माझे नाव शिवन्या नितीन. मी इयत्ता दुसरी शिकत आहे.
कुठची भाजी आणली? कुठची कुठची भाजी? शेवग्याची.
शेवग्याची. मी आज शेवग्याची भाजी आणलेली आहे. त्या भाजी शेवग्याच्या भाजीमध्ये ABCD vitamin हे आहे. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. रक्तदाब, पित्त नियंत्रित ठेवण्यास मदत करते. ही भाजी औषधी आहे. या भाजीमुळे खूप सारे रोग विकार नाहीसे होतात.
ओके, धन्यवाद. मस्त शेवग्याची भाजी, शेगलाची भाजी आपल्या गौरीसाठी शेगलाची भाजी.
आम्ही 100ला 4 घेतले.
चला, हे काय आंबे? अरे वा, आंबे आणले.
नाही, नीर फणस काढ, बाहेर काढा.
नीर कुठे काढा बघूया. मी म्हटलं आंबे इकडे.
आणि त्याची विक्री पण झाली,
अरे
घेतले सुद्धा आम्ही.
बघितलं बघितलं झाली.
नीरफणस,
ते आणि दोन आहेत. हा,
हे बघा नीरफणस, मस्त. हा पगारी होती तुमची. हा,
त्याने 10 रुपये सांगितले, आम्ही 100ला 4 घेतले.
क्या बात आहे. टाकायची भाजी.
टाकळ्याला तरोडा किंवा तरवटा या नावानेही ओळखले जाते. ही पावसाळ्यात उगवणारी रानभाजी आहे. टाकळा ओसाड जागा, शेतात व रस्त्याच्या कडेला सर्वत्र वाढते. त्यांची पाने हिरवी, फुले पिवळी असतात. या झाडाला शेंगा सुद्धा येतात. टाकळ्याच्या कोवळ्या पानाची भाजी केली जाते. ही भाजी फार औषधी आहे. त्वचा विकार, पोटातील कमी, वात, कफ दोषासाठी खाल्ली जाते. तसेच टाकळ्याची भाजी पचायला हलकी असते.
ओके, बस बस बस, धन्यवाद. हा, इकडे अनेक मान्यवर आलेले आहेत इकडे.
सरपंच घ्या, एकदम घेता की एका एकाने घेताय?
या या या, या तुम्ही यामध्ये त्यांना बोला, त्यांना बोला. हा, धन्यवाद.
आणि सर माहिती आहे त्या पावसकर सर, बोला.
नमस्कार. PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा तळेरे नंबर 1 येथे आज आम्ही जो रानभाज्या प्रदर्शन आयोजित केलेलं आहे त्यानिमित्ताने सर्व मान्यवर इथे उपस्थित राहिलेले आहेत.
हो,
दरवर्षी आमचा हा कार्यक्रम इथे सुरू असतो, कारण जेणेकरून या रानभाज्यांमधून जे जीवनसत्व मिळतं ते मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितकारक आहे आणि ह्या गोष्टी आज प्रत्येक मुलाला कळणं गरजेचं आहे.
बरोबर. हो हो
आणि त्याची सुरुवात शाळा हे पहिलं मंदिर आहे आणि शाळेपासून म्हणजे घरीही केलं जाते मार्गदर्शन, परंतु आज जर पाहिलं गेलं तर बाजारामध्ये ज्या भाज्या मिळतात त्याचं आकर्षण खूप आहे. आज इथे आमच्या तळेऱ्यामध्ये मंगळवारचा बाजार भरतो, पण तिथे जी भाजी असते ती पूर्ण म्हणजे खतावर लागवड केलेली असते, म्हणजे त्याच्यातून मला वाटतं वर्षाला काहीतरी युरिया एक 100 ग्रॅम तरी पोटात जात असेल आणि ते अपायकारक आहे.
हो हो बरोबर बरोबर. हम्म, बरोबर.
परंतु ह्या ज्या रानभाज्या आहेत मुलांनी ज्या आणलेल्या आहेत, अळू असेल, करडू असेल, इतर शेवगा असेल, हा खरोखर त्यांच्या अतिशय आरोग्याला उपयोगी असा आहे.
हम्म,
याचं त्यांना एक जाणीव जागृती मुलांमध्ये व्हावी ह्या दृष्टिकोनातून आपण हा रानभाज्या प्रदर्शन इथे आयोजित केलं आणि अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आमच्या पालकांचा पण इथे मिळाला, कारण पालकांनी मुलांना ह्या रानभाज्या आणून देऊन त्याचं महत्त्व पटवून पहिल्यांदा घरी दिलं आणि त्याच्यावर मांडणी जी केलेली आहे ते आम्ही आता इथे शाळेमध्ये केलेली आहे.
हम्म, हम्म.
धन्यवाद.
आणि त्यामुळे मुलांना ओळख सुद्धा होते रानभाजी,
हा, मुलांना त्या रानभाज्यांची ओळख होते, धानगी पुढच्या पिढीमध्ये तरी त्याचा एक माहिती पडेल,
म्हणजे पुढच्या पिढीमध्ये तो माहिती पुढे येते. हा, बरोबर.
संदेश जाईल.
संदेश चांगला जाईल या दृष्टिकोनातून आम्ही खाद्य आपले रानभाज्या प्रदर्शन इथे भरवलेलं आहे.
रानभाजी. ओके, धन्यवाद सर.
ठीक, धन्यवाद.
सर्वांचे आभार मानतो. अध्यक्ष
तरी या कार्यक्रमासाठी या गावचे उपसरपंच चव्हाण मॅडम, ग्रामपंचायत सदस्य वायंगणकर मॅडम, ह्या माजी उपसरपंच
सरपंच, माजी उपसरपंच सुर्वे सर.
सुर्वे आणि दिनेश मुद्रस, शिवाय या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेजी जाधव, शिक्षणप्रेमी सन्माननीय राजू पिसे आणि इतर पालकवर्ग इथे उपस्थित राहिले, तरी त्यांचा आम्ही इथे शब्दसुमनाने स्वागत केलेलंच आहे. परंतु या कार्यक्रमाच्या समारोपाला आभारी व्यक्त करतो. धन्यवाद.